नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, 2024 या हंगामातील ई पीक पाहणीला 1 ऑगस्टपासून सुरुवात झालेली आहे आणि या हंगामातील ई पीक पाहणीसाठी शासनाने नवीन व्हर्जनचं ॲप लॉन्च केलेलं आहे. तर मित्रांनो, त्या नवीन ॲपमध्ये ई पीक पाहणी योग्य पद्धतीने कशी करायचे याबद्दलच या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्ही आपल्या नवीन चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, त्यासाठी सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये जर जुनं कुठलं ई पीक पाहणीचं ॲप असेल तर ते अगोदर आपल्याला अनइन्स्टॉल करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला नवीन जे ॲप आहे ते सर्च करायचे आहे. त्यासाठी तुम्ही ई पीक पाहणी नावाने सर्च करू शकता. ई पीक पाहणी आणि DCS असं टाईप केल्यानंतर तुम्हाला नवीन व्हर्जनचं ॲप दिसणार आहे. ई पीक पाहणी DCS search करायचं आहे. सर्च केल्यानंतर हे जे वर दिसत आहे ते ई पीक पाहणी DCS या व्हर्जनचं ॲप आपल्याला समोर दिसत आहे, ते आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर पुढे ओपन नावाचं बटन दिसेल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर नवीन ॲपचा असा इंटरफेस दिसेल. सुरुवातीला तुमच्या मोबाईलमध्ये काही परमिशन ॲपद्वारे मागितल्या जातील, तर त्याच्यासाठी सर्व परमिशनसाठी आपल्याला अलाव करायचं आहे. जसं की लोकेशन वगैरे किंवा आपल्या फाईल ॲक्सेस करण्याचं लोकेशन मागितलं जातं, तर त्या सर्व परमिशन दिल्यानंतर आपल्याला जी समोर दिसणारी स्क्रीन आहे ते डावीकडे ढकलायचे आहे. त्याच्यानंतर ॲप वापरण्यासाठी आवश्यकता सांगितलेल्या आहेत, ह्या स्क्रीनलासुद्धा डावीकडे ढकलायचं आहे. त्याच्यानंतर नोंदणी करण्यासाठी खालील बाबींची मदत होऊ शकेल असे काही मुद्दे यांनी दिलेले आहेत, काही पॉईंट्स ते तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर खाली महसूल विभाग दिलेला आहे, तर याच्यामध्ये आपल्याला इथं खाली पाहू शकता, खरीप हंगामाची ई पीक पाहणी 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत केली जाऊ शकते आणि संपूर्ण वर्षाची पूर्ण वर्षभरासाठी केली जाऊ शकते असं दिसत आहे. तर आपण महसूल विभागाखाली निवडा पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो पर्याय असेल किंवा तुमचा जो महसूल विभागाअंतर्गत तुम्ही येत असाल तो महसूल विभाग निवडायचा आहे. मी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर निवडतो आहे. हे निवडल्यानंतर खाली पुढे जाणारा जो बाण आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस पाहू शकता. याच्यामध्ये तुम्हाला शेतकरी म्हणून लॉग इन करा हा जो पर्याय दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढची स्क्रीन ओपन होणार आहे. तर त्या स्क्रीनमध्ये तुम्हाला खाली तुमचा मोबाईल नंबर विचारत आहे. तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो तुम्ही त्या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि खाली पुढे जावरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर इथं पुढं आपला विभाग निवडलेला आहे, खाली जिल्हा निवडायचा आहे. जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमचा जिल्हा जो असेल विभाग निवडल्यानंतर तो निवडायचा आहे.
जिल्हा निवडल्यानंतर तालुका पर्यायाखाली क्लिक करून तालुका निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचं जे गाव असेल ते गाव तुम्ही त्या ठिकाणी क्लिक करून निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला खाली पुढे जाणाऱ्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे तुमचं नाव शोधण्यासाठी पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक, गट क्रमांक यापैकी कुठलाही पर्याय निवडून नाव निवडू शकता. मी गट क्रमांक टाकून इथे नाव हुडकणार आहे, तर तुम्ही तुमच्या पर्यायाने करू शकता. गट नंबर या ठिकाणी मी प्रविष्ट करत आहे. गट नंबर प्रविष्ट केल्यानंतर त्याच्या खाली शोधा नावाचं बटन दिसत आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर खाली खातेदार निवडा पर्याय आला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे खाली. त्याच्यानंतर जे शेतकऱ्याचे नाव आहे त्याच्यापैकी तुमचं नाव सिलेक्ट करायचं आहे त्या गटामधील आणि त्याच्यानंतर पुढच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. पुढे क्लिक केल्यानंतर तुमचा खातेदाराचे नाव आलं, खातेदाराचा क्रमांक आलेला आहे. हा क्रमांक बघितल्यानंतर पुढे दावावरती क्लिक करायचं आहे. पुढच्या बाणावर क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर चेंज वगैरे करायचा आहे का विचारताय, तर आपण नाही म्हणून पुढे दाबूया. पुढे बटनवरती क्लिक करायचं आहे. पुढे बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे 4 अंकाचा. इथे परत एकदा आपलं खातेदाराचे नाव निवडावर क्लिक करायचं आहे आणि नाव निवडायचं आहे. नाव निवडल्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो 4 अंकी संकेतांक प्राप्त झालेला आहे तो या ठिकाणी टाईप करून पुढे बटन दाबायचं आहे. पुढे बटनावरती क्लिक केल्यानंतर ह्या होम स्क्रीनवरती सुरुवातीला कायम पड नावाचा जो ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या शेतामध्ये जर कुठल्याही प्रकारची कायम किंवा चालू पड असेल तर ती पड तुम्हाला या ठिकाणी जे पर्याय आहेत ते निवडून तुमचा खाते क्रमांक, गट क्रमांक, कायम चालू पड प्रकार किंवा पडीचा जे काय आहे, कुठली पड आहे, त्या पडीचं क्षेत्र काय आहे हे तुम्हाला सर्व निवडायचं आहे आणि तिथं त्याची नोंद करायची आहे. आपल्याकडे कुठलीच पड नसल्यामुळे आपण कुठलीच पड नोंदवत नाही आहे आणि आपण डायरेक्ट बॅक करून होम बटनवरती दाबून होमवरती जाणार आहे. नोंद केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट होमवरती जाणार आहात. त्याच्यानंतर आता पिकाची माहिती नोंदवण्यासाठी पीक माहिती नोंदवा या टॅबवरती क्लिक केलेलं आहे आणि टॅबवरती क्लिक केल्यानंतर सुरुवातीला खाते क्रमांक यावरती क्लिक करून तुमचा खाते क्रमांक जो येतोय तो निवडायचा आहे. परत गट क्रमांक निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं क्षेत्र किती उपलब्ध आहे ते या ठिकाणी दाखवत आहे. पोट खराब 0 आहे ते दाखवत आहे. खाली हंगामावरती क्लिक करून हंगाम निवडायचा आहे. त्याच्या ठिकाणी हंगाम निवडला तर खरीप हंगाम निवडला आहे. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र एवढं आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे क्लिक करून. निर्भेळ पीक आपलं आहे. निर्भेळ पीक म्हणजे एक पीक निवडतो आहे आपण. निर्भेळ पिकाचा प्रकार पीक निवडतो आहे, फळबाग नाही आहे. पिकांची झाडांच्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्या ठिकाणी तुमचं जे पीक असेल ते वर स्क्रोल करून तुमचं पीक निवडायचं आहे. मी सोयाबीन या ठिकाणी निवडतो आहे.
सोयाबीन निवडल्यानंतर आपलं जे क्षेत्र जेवढं पेरणी केलेलं आहे ते भरण्यासाठी या ठिकाणी क्लिक करून तुम्ही क्षेत्र भरू शकता किंवा इथं पूर्ण क्षेत्रभरावरती क्लिक केल्यानंतर पूर्णचे पूर्ण क्षेत्र त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर जलसिंचनाचं साधन निवडायचं आहे. त्या ठिकाणी आपली कोरडवाहू जमीन आहे तर आपण कोरडवाहू हा जो सुरुवातीच्या वरच्या कडेचा पर्याय आहे तो निवडणार आहे. तुम्ही तुमचा पर्याय त्या ठिकाणी निवडू शकता. कोरडवाहू निवडल्यानंतर आपल्याला खालचा पर्याय सिंचन पद्धतीचा पर्याय येणार नाही. तुमची सिंचन पद्धती असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुषार, ठिबक वगैरे ते निवडू शकता. त्याखाली आपल्याला लागवडीचा दिनांक हा पर्यायावरती क्लिक करायचा आहे. लागवडी दिनांकवरती क्लिक केल्यानंतर पाठीमागच्या बाणावरती जाऊन तुम्ही तुमचा महिना चेंज करू शकता. आपण जून महिन्यामध्ये आलेलो आहे, त्याच्यामध्ये जूनची तारीख निवडायची, 21 तारीख आपण या ठिकाणी निवडून ओके केलेलं आहे. ओके केल्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला GPSचं लोकेशन विचारत आहे, तो ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथं आपलं नाव आलेलं आहे, खाली छायाचित्र 1वर क्लिक करायचं आहे. आपलं जे अंतर असेल शक्यतो तुम्हाला तुमच्या शेतामध्ये जाऊन करायचं आहे आणि अंतर थोडंफार शेतामध्ये असलं कमी जास्त जरी असेल तरी ठीक आहे वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे वरती क्लिक केल्यानंतर तुमचे दोन कॅमेरे असेल तर कुठलाही एक सिलेक्ट करायला सांगतात तर तुम्ही करायचं आहे, नाहीतर डायरेक्ट तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुमच्या पिकाचं समोर जे असणारं पीक आहे जे निवडलं आहे त्याचा फोटो तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. फोटो क्लिक केल्यानंतर राईट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत एकदा ठीक आहे म्हणायचं आहे. परत आपला छायाचित्र 2वरती क्लिक करायचं आहे. छायाचित्र 2वरती क्लिक केल्यानंतर परत एकदा आपलं GPS location दाखवत आहे. आपण जर शेतात असेल तर ठीक आहे म्हणून करू शकता. आणि त्याच्यानंतर परत एकदा कॅमेरा ओपन झाल्यानंतर परत एकदा आपल्याला फोटो घ्यायचा आहे आणि त्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. परत आपलं ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे या बटनवरती. त्याच्यानंतर खाली जे राईट बटन दिसत आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. राईट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेली माहिती पूर्णपणे इथं दिसणार आहे, फोटो दिसणार आहेत. त्याच्या खाली वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करा, याच्या पुढे एक चौकोन दिसतं त्यामध्ये क्लिक करायचं आहे आपल्याला. त्या चौकोनामध्ये क्लिक केल्यानंतर पुढे पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तुमची पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असं दाखवत आहे, तर ठीक आहे म्हणूया आपण. म्हणजे तुमची पीक पाहणीची नोंद पूर्ण झालेली आहे. झालेली नोंद तुम्हाला पाहिजे असेल तर इथं वरच्या कोपऱ्यामध्ये उजव्या हाताला पिकाची माहिती पहा हा टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं नाव असेल आणि तुमच्या क्षेत्राची नोंद केलेली नोंद या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई पीक पाहणीची नोंद करायची आहे. नोंद केलेली तुम्हाला जर दुरुस्त करायची असेल किंवा नष्ट करायची असेल तर 48 तासामध्ये तुम्ही ते चेंज करू शकता, या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पीक पाहणीची नोंद तुम्ही पूर्ण करून घ्या. याविषयी तुम्हाला जर काही शंका असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू.